10,001 ही ऊसाची जात कमी खर्चामध्ये एकरी जास्त उत्पन्न घेणारे शेतकरी आज आपल्या सोबत आहेत, सचिन गंड. आज आपण लातूर जिल्ह्यातील आणि लातूर तालुक्यातील हिसोरी या गावात आलेला आहेत. नमस्कार, मी अजमेर सर, जनता न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आज आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेऊ की कशा कमी खर्चामध्ये यांनी जास्त उत्पन्न घेतलेलं आहे आणि काय त्यांचा अनुभव राहिलेला आहे. सर, ही ऊसाची जात आपण कसं काय निवडली? दुसऱ्या अनेक जाती आहेत.
दुसऱ्या जातीपेक्षा या जातीला उत्पन्न जास्त निघतंय.
जास्त नाही.
आणि आपण रासायनिक खताचा वापर करीत नाही, शेणखतावर आपण उत्पन्न घेतलेलं आहे.
हा, बर.
आणि रासायनिक खत हे दरवर्षी टाकावे लागतात.
खत, हा.
शेणखत एक वर्ष टाकला तर 2-3 वर्ष तर सहज उत्पन्न निघत राहते.
2-3 वर्ष उत्पन्न निघत आहे. हा, आणि रासायनिक खतांचा खर्च पण वार्षिक जास्त आहे.
जास्त आहे आणि त्या शेणखताला तेवढा खर्च येत नाही.
शेणखताला तुम्ही असं विकत घेऊन शेणखत आणलेलं आहे का घरचंच आपलं टाकलेलं आहे?
नाही, घरच्या जर्सी गाई होते त्यावेळेस टाकलाय.
बर बर. आता किती दिवस झाले याला खत टाकून शेणखत?
त्याच्या खत टाकून 2 वर्ष झालेलं आहे. त्याच्यावर हे ऊसाचं पहिलंच पीक आहे.
पहिलंच पीक आहे. तर आता आपण बघितलं की ऊस या ठिकाणी पण आपण पाहिलेला आहे की पूर्ण पडलेला आहे का, त्याची पूर्ण वाढ झालेली आहे, ऊस तोडायला आलेला आहे आणि आणखीन यांची वाढ चालूच आहे. आता जवळपास सरांनी सांगितलं किती कांडी आहेत आता ऊस?
25 ते 30 कांड्यावर सध्या ऊस आहे.
बघा, 25 ते 30 कांड्याचा ऊसाची वाढ झालेली आहे. आणि आता हे किती महिन्याचं आहे पीक?
9-10 महिने झालेले आहेत त्याला.
9 ते 10 महिने झालेले आहेत. मग आता इतर काय खर्च आलेला आपल्याला एकरामध्ये? समजा फवारणी आहे, खुरपणी आहे, किंवा किती तुम्हाला खर्च आलेला आहे?
फवारणी न खुरपणी, फवारणी सर नाही केलेली, पण खुरपण केलेली आहे 2.
बर. मग शेण आपल्या कृत्रिम खताचा तर काहीच वापर नाही.
त्याच्यानंतर दुसरं दुसरं कशाच नाही, रासायनिक खताचा उपयोगच केलेला नाही.
बरं, आपण सांगितलं की याच्या अगोदर पण आपल्याकडं ही शेती होती ऊसाची, तर एक सरासरी अंदाज किती एकर एकरी उत्पन्न किती निघतंय?
एकरी 40-50 पर्यंत जात होता अगोदर, यावर्षी जास्त जाईल असा अंदाज आहे.
आणि बरेच असे शेतकरी पण आहेत जे 70 ते 80-90 टनाकडे सुद्धा घेऊन चाललेले आहेत त्याला खर्च करून.
हा जाते, त्याला खर्च जास्त करावा लागतो, रासायनिक खताचा वापर जास्त करावा लागतो.
मग खर्च वाढला की ऊसाचं उत्पन्न बी वाढतंय, पण ते खर्चामध्ये मॅनेज पण होऊ शकतंय. मग इथं आपण फक्त शेणखताचा वापर करून कमी खर्चामध्ये कमी उत्पन्न जरी घेतलं तरी आपल्याला त्याचे एक जास्त उत्पादकता मिळते. बरोबर आहे.
बर.
आणि इथं आता दुसऱ्या कोणत्या कोणत्या जातीच्या आहेत आसपास ऊस?
86-032 आहेत, 8005 आहेत, पण 10,000 एक जास्त आहे, जास्त प्रमाणात.
जास्त जास्त आहे. आपण पाठीमागे बघू शकता, ते आपण जवळ येऊन पाहू की कशा पद्धतीनं या ठिकाणी सुद्धा ऊस पडलेला आहे. आणि याने अंतर किती ठेवलेलं आहे सर आपण? 5.25 फूट आहे. तर या ठिकाणी आपण बघू, यामध्ये हे बघा, आता हे पूर्ण ऊस पडलेला आहे आणि 5.25 फूट अंतर ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये आता मशागत करताना ट्रॅक्टरचाच वापर आहे का बैलांचाच?
हा, ट्रॅक्टरचाच वापर.
मग त्याच्यामध्ये हे काय माती लावणं, आपण जवळ येऊन बघू शकतात की या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने हा ऊस आलेला आहे आणि यासाठी त्यांनी सांगितलं की खूप कमी खर्च केलेला आहे.
ट्रॅक्टर स्वतःच आहे.
खर्च कमी आणि उत्पन्न जास्त. आपण बघू शकतात किती चांगल्या पद्धतीने हा ऊस आलेला आहे आणि त्याची वाढ पण झालेली आहे. तर इतर आणखीन जे शेतकरी आहेत या ठिकाणी ऊसांचं प्रमाण जास्त असण्याचं काय कारण आहे? इकडे म्हणजे भरपूर ऊसांचे पीक आहेत,
जास्त तर ऊसाचंच पीक घेतात इथं, नगदी पीक म्हणजे प्राधान्य दिले जातं.
नगदी पिकांना प्राधान्य दिलं जातं. बरं, आपल्या शेतात आता दुसरे कोणते पीक आहेत आणखी?
आता सोयाबीन आहे, तूर आहे.
बरं, आणि आता हे ऊस आपल्या कसं हार्वेस्टरनं कटिंग होते का असं माणसानेच?
आता जे कारखाना देईल त्याच्यावरच आहे आता.
कारखान्यावर आहे. कारण का आता भरपूर हार्वेस्टरचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यांना नुकसान पण होत आहे असं ऐकण्यामध्ये आहे आणि फायदा पण आहे की लवकर कटिंग कोणती.
नाही, नुकसान जास्त होत नाही, थोडंफार तर होणारच आहे, पण लवकर जातोय ऊस.
आता आपल्यासोबत सचिन गंड हे शेतकरी आहेत. त्यांनी सांगितलं की ही जी लावणी पद्धत आहे आपण पाहू शकतात या ठिकाणी खूप दाट प्रमाणात ऊसाचा फुटवा झालेला आहे आणि याच्या मागचं कारण जर आपण पाहिलं तर ह्यांनी टोकन पद्धतीनं आणि नर्सरीहून रोप आणून लावलेले आहेत. तर मुलाखत घेण्याचं प्रमुख कारण हेच आहे की नवीन अनुभव त्यांच्यासाठी कसा होता. तर सचिन, आपल्याला एक रोप किती रुपयाला मिळालं होतं?
2.5 रुपयाला रोप मिळाले.
हां, आणि एकूण किती खर्च आला जवळपास खरेदी करायला?
मग रोपाला 12,000 ते 13,000 रुपये गेलेले आहेत एकरी.
बर,
2 फुटावर लावण केलेली आहे.
2 फुटावर लावण केलेली आहे.
लावण केलेली आहे.
आता पारंपरिक जे ऊस लावण्याची पद्धत आहे सरीमध्ये पायानं तुडवून किंवा लांबक्या कांड्या करून, तर त्या तुलनेत आणि ह्या रोपाच्या लावण्याच्या पद्धत कसा दाट फुटवा आहे का कसा अनुभव आहे?
ह्याच्यात फुटवा जास्त आहे आणि कारखाना एक महिना लवकर यायला नेते ऊस.
असं आहे का?
हां.
मग आपण बघू शकतात की किती जास्त एक एक रोप लावून सुद्धा या ठिकाणी दाट फुटवा आलेला आहे आणि मला वाटतंय एका रोपापासून भरपूर ऊसांची निर्मिती पण झालेली आहे.
हां हां.